नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. आज आपण बनवणार आहोत मैद्याचे शंकरपाळे. तर प्रमाण सांगते तुम्हाला. 1 वाटी तूप घेतलं आहे, 1 वाटी दूध, याच वाटीच्या प्रमाणाने 2 वाटी पिठी साखर आणि 4 वाट्या maida घेतला आहे. आता आपण पुढची प्रोसेस करू. दूध आणि तूप मिक्स करून घेऊ आणि हे गॅसवर हलकंसं गरम करून यामध्ये पिठी साखर मिक्स करून घेऊ. जास्त गरम करायचं नाही. आता यामध्ये पिठी साखर टाकू. यामध्ये पिठी साखर पूर्ण विरघळून घ्यायची आहे आपल्याला. आता आपली साखर विरघळून झाली आहे. आपण हे मिश्रण एका भांड्यात काढू. आता यामध्ये आपण थोडं थोडं करून maida घालू आणि हे पीठ मळून घेऊ, घट्ट पीठ मळून घेऊ. आता आपलं पीठ हे मळून झालेलं आहे. आपण याचे शंकरपाळे बनवायला घेऊ. हे असं करून आपल्याला लाटून घ्यायचं आहे. याची जाडसर पोळी लाटायची. एवढी जाडसर पोळी लाटून घेतली आहे. आता आपण याचे शंकरपाळे तयार करू. तुम्ही हव्या त्या आकाराचे शंकरपाळे तयार करून घेऊ शकता. मी चौकोनी करणार आहे. हे बघा, मी अशा प्रकारे केले आहे. आता बाकीचे राहिलेले पण आपण असेच करून घेऊ. अशा प्रकारे सर्व शंकरपाळे बनवून घेतले. आता आपण याला तळून घेऊ. तेल गरम करायला ठेवलं होतं, तेल गरम झालं आहे. आता आपण यामध्ये शंकरपाळे सोडू आणि तळून घेऊ. असेच आपण सर्व शंकरपाळे तळून घेऊ. तर बघा, तयार आहेत आपले मैद्याचे शंकरपाळे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.